धान आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून भाजप आमदार सुधीर मुनगंटीवारांनी कृषी मंत्र्यांचे कान टोचलेत. तर जोवर शेतकऱ्यांना भरपाई देणार नाही तोवर प्रश्न आणि तुम्हाला देखील सोडणार नाही अशी ठाम भूमिका मुनगंटीवारांनी घेतली आहे.
मंत्रालयातील वाल्मिक कराड कोण? सुधीर मुनगंटीवारांचा सरकारला घरचा आहेर. मुनगंटीवारांनी कृषी मंत्र्यांचे टोचले कान. कापूस आणि धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून विधानसभेत सत्ताधारी आमदार आणि मंत्र्यांमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवारांनी भर सभागृहात कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचे कान टोचले. चंद्रपूर जिल्ह्यातील धान आणि कापूस उत्पादकांना अद्याप नुकसान भरपाई न मिळाल्याचा मुद्दा मुनगंटीवार यांनी सभागृहात मांडला. मात्र त्या प्रश्नावर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी केवळ एका शब्दात उत्तर दिल्यानं मुनगंटीवार संतापल्याचं पाहायला मिळालं. मंत्र्यांनी केवळ सचिवांनी सांगितलेलं उत्तर द्यायचं नसतं असं म्हणत मुनगंटीवार यांनी कोकाटेंचे कान टोचले.
खरं तर आमचे मंत्री महोदय अतिशय उत्साही आहे, कार्यक्षम आहे, कर्तृत्ववान आहे, बुद्धिमान आहे. फक्त त्यांच्यापेक्षा 7 टर्मचा आमदार म्हणून मी त्यांना सल्ला देईल की अधिकाऱ्यांनी सांगितलेलं उत्तर अपेक्षित नाही, म्हणूनच आपण सचिवालयाचं नाव बदलून मंत्रालय केलं की मंत्र्यांनी सुद्धा सचिवांनी सांगितलेलं जसंच्या तसं सांगू नये.
नुकसानीच्या पंचनाम्याचा प्रस्ताव कृषी खात्याला पाठवल्यावरही नुकसान भरपाई दिली जात नाही असा आरोप मुनगंटीवारांनी केलाय. तर शेतकऱ्यांचे पैसे अडवणारे मंत्रालयातील आधुनिक वाल्मिक कराड कोण असा सवालही मुनगंटीवारांनी उपस्थित केला.
तुम्हाला जेव्हा पत्र पाठवलं तेव्हा नस्ती निपटारा कायद्यानुसार तुम्ही आदेश द्यायला पाहिजे होते. नस्ती निपटारा कायदा आहे की नाही? हे मंत्रालयात बसणारे नस्ती निपटारा कायद्याचा खून करणारे हे मंत्रालयीन वाल्मिक कराडचे नवीन अवतार कोण आहे?
तर जोवर शेतकऱ्यांचा प्रश्न सुटत नाही तोवर आपण प्रश्न सोडणार नाही आणि तुम्हालाही सोडणार नाही अशी ठाम भूमिका मुनगंटीवारांनी घेतली आहे.
तुम्ही आत्ता मदत केली नाही, उत्तर चुकीचं दिलं तरी मी पिच्छा तर सोडणार नाही. जेव्हा जेव्हा संधी भेटल तेव्हा अर्धा तास चर्चा आणेन, पुरवणी मागण्यावर तोच मुद्दा मांडेन, देऊन टाका पैसे, चुपचाप विषय संपवून टाका, सोडणार तर नाही.
गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळे सत्ताधारी आमदारांनी कृषी मंत्र्यांचे कान टोचल्यानंतर तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल ही अपेक्षा आहे. या प्रश्नाच्या माध्यमातून मुनगंटीवार यांनी ही सरकारला घरचा आहेर देण्याची संधी साधल्याचं पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.